वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर येथील पाणी भीषण समस्या. वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर येथे गेल्या काही दिवसापासून पाण्याची समस्या गावात निर्माण झाली आहे. गावात जीवन प्राधिकरण योजनेकरिता 7.5 कोटी प्रशासनद्वारा खर्च केला, परंतु जीवन प्राधिकरण योजनेने पाणी पूर्ण गावाला भेटू शकत नाही. फक्त अर्ध्या गावालाच पाणी सोडले जाते. ग्रामपंचायतीद्वारे 2 ते 3 दिवसानंतर नळ सोडले जातात. त्यामुळे नागरिक पाणी समस्येमुळे त्रस्त झाले आहेत. त्यामुळे प्रशासनाचे लक्ष दिले पाहिजे, अशी माहिती ग्रामविकास अधिकारी दत्तात्रय दिवटे यांनी दिली.
नमस्कार, मी दत्तात्रय दिवटे, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत अल्लीपूर. अल्लीपूर या गावामध्ये मागील 8 दिवसापासून पाणी टंचाईची परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण अल्लीपूर येथील पाण्याचा सोर्स जो आहे, नळ योजनेची विहीर ही यशोदा नदीच्या काठावर आहे आणि यशोदा नदीच्या पात्रातलं पाणी जे आहे ते यावेळेस संपूर्ण पात्र कोरडं पडलं आहे. त्यामुळे विहिरीलाचा जो सोर्स आहे तो अतिशय कमी झालेला आहे. दरवर्षी उन्हाळ्यामध्ये ही परिस्थिती निर्माण होत असते, त्यामुळे इथे पाण्याची परिस्थिती जी आहे ती पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. परंतु याबाबत आम्ही कार्यकारी अभियंता निम्न वर्धा प्रकल्प यांना नदीपात्रामध्ये पाणी सोडण्याबाबत विनंतीपत्र दिलेलं आहे. पाणी जर सुटलं नदीपात्रामध्ये तर पाणी टंचाईची परिस्थिती जी आहे ती निवळेल.